नमस्कार, मी सृष्टी पाटील. सत्याचा शिलेदार या बातमीपत्रात आपलं सहर्ष स्वागत करते. आपल्या परिसरात घडणाऱ्या सत्य घटनांचा आढावा पहा फक्त सत्याचा शिलेदार न्यूजवर. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, सत्याचा शिलेदार बातमीपत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत. बातमी आहे द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा संपन्न. द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आयोजित केलेला राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न झाला. तालुका शिरूर येथे झालेल्या या राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यामध्ये सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, व्यावसायिक, कला, क्रीडा, वैद्यकीय क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 50 व्यक्तींना वेगवेगळ्या क्षेत्रात राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी तृप्ती देसाई, सामाजिक कार्यकर्त्या, तसेच रंगनाथ नाईकडे, मुख्य वन संरक्षक, प्रादेशिक संचालक, मुंबई शाखा अधीक्षक, द युवा पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष अन्सार शेख व राज्यातून विविध ठिकाणचे जिल्हाध्यक्ष व पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते.